सहकारी साखर कारखान्याच्या पाठीमागील भागात वाघमोडे वस्ती या ठिकाणच्या शौचालयाला पुन्हा आपण भेटण्यासाठी, दत्तनगर येथे शौचालयाला पुन्हा भेटण्यासाठी आलेलो आहोत. नगरपंचायतीने दावा केला की आम्ही स्वच्छता केलेली आहे. या ठिकाणी आपण पुन्हा आलेलो आहोत. पाहू शकता या ठिकाणी नगरपंचायतीने केलेल्या स्वच्छतेचं काम कसं काय आहे ते. या ठिकाणी स्वतः अधिकारी देखील उपस्थित झालेले आहेत. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक नगरपंचायत इथली ही परिस्थिती आहे. स्वतः अधिकारी प्रत्यक्ष घटनास्थळी आलेले आहेत, मात्र रस्ता सोडून त्यांची आतमध्ये येण्याची मानसिकता असल्याचं आपल्याला दिसून येत नाही.
आणि मला सांगा साहेब, त्याला स्वच्छता म्हणायचं?
काही वेळापूर्वीच नगरपंचायतीचे कर्मचारी या ठिकाणी स्वच्छता करून गेलेले आहेत. स्वच्छता म्हणजे हे आहे का, असा प्रश्न स्थानिक नागरिकांमधून व्यक्त होताना दिसतोय. ही आहे नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांची स्वच्छता करण्याची पद्धत. या ठिकाणी स्वतः अधिकारी आलेले आहेत पाहणीकरिता. पाहणी करून खाली मान घालून ते बाहेर निघून गेले आहेत. ही नगरपंचायतीच्या अधिकाऱ्यांच्या कर्मचाऱ्यांच्या स्वच्छतेचा प्रकार आहे. नगरपंचायतीचे अधिकारी कर्मचारी या ठिकाणी आलेले आहेत, पाहणी करतायत. ही आहे स्वच्छतेचा प्रकार. प्रत्यक्ष अधिकारी वर्गाशीच आपण संवाद साधूया या संदर्भात. संतप्त झालेल्या नागरिकांनी नगरपंचायत कार्यालयाकडे धाव घेतल्यानंतर अधिकाऱ्यांना जाग आली. या ठिकाणी आपण पाहू शकता सगळं गवत जसे तसं आहे, फक्त पाऊल वाट जाण्यासाठी करून दिली आहे.
ही झाड काढायला हवा. हो साहेब, ही झाड काढायला हवा. झाड परवानगी काढून काढायची.
किंवा साईडने फांद्या आहे ना पलीकडच्या.
साईन फांदी काढतो, झाड नाही काढत.
नाही सर, आपल्या नगरपंचायतीला झाड तोडण्यासाठी कुठलीही परवानगी लागत नाही, त्याचा पुरावा आमच्याकडे आहे. पोलीस
फांद्या छाटू शकता.
ठाण्या शेजारची झाडांच्या भल्या भल्या मोठ्या फांद्या कुठल्याही परवानगी विना तोडलेल्या आहेत, कुठल्याही टेंडर न काढता तोडलेल्या आहेत.
आम्ही आमच्या विभागाने आजपर्यंत
त्यामुळे हे छोटस झाड छाटण्यासाठी तुम्हाला काही गरज नसेल असं वाटतंय मला.
फांद्या काढून घेतो आम्ही. काय आहे,
तर काय सांगाल, हे जे स्वच्छताचं काम आपण आपल्या कर्मचाऱ्यांनी केलंय, कसं वाटलं आपल्याला पाहून?
स्वच्छता काय वाटते?
हे जे स्वच्छतेचं काम झालं कसं?
मी तुम्हाला नंतर बोलतो.
नाही ना, सांगा ना कसं वाटतंय आपल्याला हे काम कसं आहे साहेब, सांगा ना कसं आहे?
हो साहेब,
हे काम कसं वाटतं आपल्याला?
एक
माझ्याशी घ्या, माझ्याशी घ्या.
हे काम कसं वाटतं? हे काम कसं वाटतं आपल्याला?
मनासारखी झाली नाही एवढं म्हणा.
हे काम कसं वाटतंय आपल्याला?
स्वच्छता झाली का नाही सांगा.
हे काम कसं वाटतंय आपल्याला?
हो का, माळेगाव कारखान्यावरती अधिकारी आता माळेगाव नगरपंचायतीचे अधिकारी पाय काढण्याच्या मार्गावर आहेत, त्यांना मान्य केलेलं आहे.
हे जे काम झालेलं आहे
मग तुम्ही जे काय आहे ते वास्तव त्यांच्याशी बोला.
आपले कर्मचारी याच ठिकाणी आहेत, सर्वजण याच ठिकाणी आहेत, तुम्ही स्वतः पाहणी केली आहे, काय
कर्मचारी आहेत, सुपरवायझर आहेत, तुम्ही स्वतः पाहणी केलेली असं तुम्ही बोललेला आहात. ही पालखी येऊन गेलेली, पालखीच्या आधीच्या सर्व गोष्टी घडल्या पाहिजेत, त्या घडल्या नाहीयेत ह्याची तुम्ही जाणीव आहे आणि तुम्ही ह्याला ज्या काय कंत्राटदाराशी तुम्ही संगनमत दिसताय असं आम्हाला प्रथम दर्शन दिसतंय.
बरं, एक दोन नाही नाही नाही
ज्या अर्थी तुम्ही पाय काढत आहात त्या अर्थी हे सगळं वास्तव आहे.
एक नाही, काही नाही, आम्हाला आता तिकडे जायचंय.
सर, आपण घटनास्थळी पाहणी करण्यासाठी आलेलो आहोत.
एकच मिनिट मला बोलू द्या, बोलू द्या.
हा बोला.
बोला की, आम्ही तुम्हाला बोलायसाठी बोलतोच करतोय तुम्हाला.
नाही नाही, ते राहू द्या. बघा, आमच्या कर्मचाऱ्यांनी तुम्ही काल सांगितल्याप्रमाणे आम्ही साफसफाई केलेली आहे, असं काही विषय नाही. आमच्या कर्मचाऱ्यांची कमतरता असल्यामुळे आम्ही जेवढं आमच्याकडून शक्य आहे तेव्हा आम्ही करतोय आणि पालखीचंही नियोजन आम्ही केलेलं होतं.
म्हणजे तुम्हाला मान्य आहे की हे काम झालेलं आहे.
म्हणजे ही झालेली आहे ती साफसफाई आहे असा आपला दावा आहे.
आणि इथं जे आहे हे लोकांनी राडारोडा टाकलेला आहे, तो आम्ही उचलून घेतो, कारण की तिथं काय लोक वारंवार सूचना देऊन पण लोक काढत नाही.
कधी पालखी गेल्या
म्हणजे ही जी झाली, संतोष सर थोडं साईडला येतं.
हा,
दर्शक हो, ही जी झालेली आहे ही साफसफाई आहे असं नगरपंचायतीच्या जबाबदार अधिकाऱ्यांचं बोलणं आहे.
साफसफाई नाही
आपण पुन्हा एकदा अंतर्गत भागामध्ये जाऊन त्या ठिकाणची पाहणी करणार. सर, अंतर्गत भागामधली जी सफाई झालेली आहे, अंतर्गत भागातली जी सफाई झाली आहे त्यांनी आपण समाधानी आहात?
एवढं म्हणा ना. कोणती
अंतर्गत भागातली जी सफाई झालेली त्यांनी समाधानी आहात का?
अंतर्गत भागातले जेवढे आहे आम्ही आमच्या कर्मचाऱ्यांनी केलेली, एक फक्त टॉयलेटचं ब्लॉक आहे ते आम्ही काढून घेतो. मला साहेब काही साफ केलेलं आहे, कारण
म्हणजे बाकी टॉयलेट साफ झाले आहेत असं आपलं म्हणणं आहे. याला स्वच्छता म्हणतात.
परत एकदा बघूया,
साफ केलेलं आहे.
पुन्हा एकदा जाऊयात, चला आपण सगळेच पुन्हा एकदा बघूयात.
परत एकदा बघूया. साहेब या तुम्ही, आपण बघूया. साहेबांनाच घ्या, या साहेब तुम्ही.
साहेब, तुम्ही अधिकारी वॉर्निंग करा, व्यवस्थित कामं करा, प्रॉब्लेम येणार नाही.
या सर्व प्रकारामध्ये अधिकारी वर्गाचा अधिकारी मार्गदर्शन करतात, अधिकारी काम करण्यासाठी सांगतात, मात्र कर्मचाऱ्यांचा भोंगळ कारभार हा आहे. प्रत्यक्ष अधिकाऱ्यांनी जबाबदारीने सांगितल्यानंतर देखील अधिकाऱ्यांनी पाठवून दिल्यानंतर कर्मचारी कशा प्रकारे काम करतात त्याचं हे जिवंत उदाहरण आहे. ही आहे स्वच्छता. दी माळेगाव नगरपंचायतीच्या कारभाराचं हे वास्तव, नग्न वास्तव आहे. अत्यंत गलिच्छ कारभार या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतोय. या ठिकाणी या शौचालयाची डागडुजी केली, रंगरंगोटी केली, जुन्याच इमारतीला डागडुजी करून रंगरंगोटी केल्याचं इथं दिसतंय. मात्र तिची पडझड सुरू झालेली आहे. टाकी बसवली आहे, मात्र टाकीवरती टाकीत पाणी चढत नाही.
तुमचा दोष नाही, तुम्हाला ऑन पेपर चांगलं दिसतंय.
ही 17 वार्ड मध्ये ही बोंब आहे.
17 वार्ड मध्ये आमचं म्हणणं असं आहे की अधिकारीच काम
ऑन पेपर सगळं तुम्हाला देते. स्वच्छता केली, आज कधी म्हणले तुम्हाला स्वच्छता केली? पण हे का त्यांचं असं काम आहे.
एकदा मी बघून घेतो.
अधिकारी कामगारांना काम करण्यासाठी पाठवतात, त्यांची जबाबदारी ती पूर्ण पार करतायत. मात्र या ठिकाणी कर्मचाऱ्यांचा भोंगळ कारभार आपल्याला पाहावयास मिळतोय. काही वेळापूर्वीच या ठिकाणी कर्मचाऱ्यांना पाठवून देण्यात आलं होतं, मात्र अक्षरशः फक्त लाली लिपस्टिक मलमपट्टी करण्याचं काम या ठिकाणी नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांनी केलंय. या ठिकाणी नगरपंचायतीचे कर्मचारी खायला कार आणि भुईला भार अशा प्रकारची अवस्था या कर्मचाऱ्यांची आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
काय सांगाल, ही जे आता आपण प्रत्यक्ष अधिकारी वर्ग या ठिकाणी आला होता, कर्मचारी आले होते, सुपरवायझर देखील होते, काय सांगाल, काय वाटतं आपल्याला?
त्यांचं हे जे सगळं जे झालेलं आहे चुकीच्या पद्धतीने चाललेलं आहे. कुणाचाच कोणा प्रशासनावर कोणाचा धाक राहिलेला नाहीये. प्रशासन अधिकारी हे कंत्राटदाराला मॅनेज आहेत असं दिसतंय प्रथमदर्शनी. आणि त्यांना आता पाय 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 ते त्यांनी आता पळ पळ काढलेला आहे.
नागरिकांच्या समस्या ऐकून घेण्याऐवजी या ठिकाणी आपण पाहू शकता, अधिकाऱ्यांनी पळ काढलेला आहे, या ठिकाणी कर्मचाऱ्यांनी पळ काढलेला आहे या ठिकाणावर. म्हणजे यांना किती गांभीर्य आहे हे पाहणं देखील तेवढंच महत्वाचं आहे.
आम्ही सकाळी 10 वाजल्यापासून ऑफिसला थांबलो होतो. अधिकारी कुठलाही आलेला नाही. आमचे फोन झाल्यानंतर 12च्या नंतर आधी 11, 11:30 ते 12च्या नंतर अधिकारी यायला सुरुवात झाली व त्यांनी आमच्याशी चर्चा सुरू केली. आम्ही ती स्वच्छता करतो असं त्यांनी आम्हाला तोंडी सांगितले, लेखी स्वरूपात काय दिलं नाही. हे निव्वळ वार्ड क्रमांक 17 नव्हे तर 17च्या 17 वार्डामध्ये अशा पद्धतीचा भोंगळ कारभार चाललेला आहे. पाण्याची दुरावस्था, पाणी तशाच पद्धतीने सुटलं जातं, स्वच्छताही होत नाहीये. पूर्वीची ग्रामपंचायत होती तीच चांगली आमची होती असं म्हणण्याची वेळ आज या ग्रामपंचायतवरती नगरपंचायत आलेली आहे.
या ठिकाणी आपण पाहू शकता, नागरिकांनी आक्रमक पवित्रा घेतल्यानंतर शेवटी नगरपंचायत प्रशासनाला जाग आलेली आहे. या ठिकाणी ट्रॅक्टर लावून आता त्या ठिकाणचा राडारोडा काढण्याचं काम सुरू करण्यात आलंय. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक नगरपंचायत या ठिकाणची ही परिस्थिती आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार आज माळेगावात येत आहेत. राज्याचे त्याचबरोबर संत तुकाराम, संत सोपानकाका महाराजांची पालखी आज या माळेगावात येते. मात्र झोपेचं सोंग घेतलेल्या अधिकाऱ्यांना जागा केल्याशिवाय त्यांना जाग आलेली नाही. शेवटी 2 तासाचा अल्टिमेटम दिल्यानंतरही त्यांना जाग आली नाही. मात्र अखेरीला नागरिकांनी नगरपंचायत कार्यालयात जाऊन त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना कठोर शब्दात जाब विचारल्यानंतर व राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या रॅलीला काळे झेंडे दाखवणार असल्याचं सांगितल्यानंतर नगरपंचायतीला जाग आलेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, अखेरकार नगरपंचायतीला राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या ताफ्याला काळा झेंडा दाखवण्याचा इशारा दिल्यानंतर नगरपंचायतीला जाग आलेली आहे आणि या ठिकाणी स्वच्छतेचं काम सुरू झालेलं आहे. एकंदर पाहता नगरपंचायतीची अवस्था आंधळ दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय का अशी झालेली आहे. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक नगरपंचायतीचा भोंगळ कारभाराचं नग्न वास्तव समोर आल्यानंतर जाणीवपूर्वक अधिकारी व कर्मचाऱ्यांकडून टाळाटाळ होत होती. मात्र नागरिकांनी नगरपंचायतीत जाऊन अधिकाऱ्यांना कठोर शब्दात जाब विचारल्यानंतर व राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवण्याचा इशारा दिल्यानंतर प्रशासनाला जाग आलेली आहे. प्रशासन खडबडून जाग झालेलं आहे आणि या ठिकाणी स्वच्छतेचं काम सुरू झालंय.
बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक या ठिकाणची ही अवस्था आहे. माळेगाव बुद्रुक ही नगरपंचायत आहे. अधिकारी कर्मचाऱ्यांच्या भोंगळ कारभाराला कंटाळलेल्या नागरिकांनी कालपासूनच कठोर पवित्रा घेतला होता. आज त्याचं उग्र रूप पाहावयास मिळालं. अधिकाऱ्यांना थेट कार्यालयामध्ये जाऊन जाब विचारण्यात आलेला आहे. जाब विचारल्यानंतर झोपेचं सोंग घेतलेल्या अधिकाऱ्यांना कुंभकर्णी झोपेतून जाग आलेली आहे. ते स्वतः या ठिकाणी घटनास्थळी पाहणीसाठी आले होते. मात्र नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांनी जे स्वच्छतेचे काम केलं आहे ते काम एवढं निकृष्ट दर्जाचं आहे की घरीही त्याच पद्धतीची स्वच्छता करतात का असा प्रश्न या ठिकाणी पडू लागलाय. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक या ठिकाणची ही दृश्य आहेत. आज माळेगावात सोपान काका महाराजांची पालखी येऊन धडकणार आहे. कालच्याला गोरोबा काकांची पालखी माळेगावामध्ये होते, मात्र याच ठिकाणी या शिवनगरमध्ये होते. मात्र अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे वारकऱ्यांना या ठिकाणी त्रास सहन करावा लागला होता. स्थानिक नागरिकांना देखील त्रास सहन करावा लागला होता. आणि आज नागरिकांनी कठोर भूमिका घेतल्यानंतर प्रशासनाला जाग आलेली आहे. सकाळीच नागरिकांनी प्रशासनाला इशारा दिला होता, 2 तासाचं अल्टिमेटम दिलं होतं. 2 तासाचं अल्टिमेटम दिल्यानंतर देखील प्रशासन हललं नाही. त्यानंतर नागरिक कचरा पोत्यामध्ये भरून नगरपंचायतीजवळ गेले होते. त्यावेळी अधिकाऱ्यांशी चर्चा करताना तोडगा निघाला. अखेरीला नागरिकांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवण्याचा इशारा दिला. त्यानंतर नगरपंचायतीच्या अधिकाऱ्यांनी खुर्ची सोडली. उल्लेखनीय बाब या ठिकाणी ही की नगरपंचायतीच्या अधिकाऱ्यां माळेगाव नगरपंचायतीचं कार्यालय किती वाजता चालू होतं हाही प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. काय आढळलं आपल्या त्या ठिकाणी गेल्यानंतर? नगरपंचायतीत अधिकारी होते नव्हते, काय सांगाल?
आम्ही ज्यावेळेस तिथं नगरपंचायतीमध्ये गेलो तर अधिकारी बी नव्हते, आमची पोच बी येत नव्हती. म्हणजे आज ऑफिशियल सुट्टी. परंतु आम्ही त्यांना म्हणलं एवढी मोठी पालखी सोहळा येतो, तुम्ही ऑफिशियल सुट्टी कशी घेताय? तुम्हाला वर्ण तहसीलदार साहेबांचे आदेश येतं, तुम्हाला म्हणलं घ्यायला लागेल. आणि तुम्ही जर नसेल घेतलं तर आम्हाला म्हणलं बाबा आम्ही आता आंदोलन करणार आहे, हे आमची पोच द्या आम्हाला. त्यामुळे त्यांनी तिथून पुढे मग प्रशासन हल्लं. मग प्रशासन आल्यानंतर सगळे एक एक ऑफिसर आले, त्यांना आम्ही प्रत्यक्ष या ठिकाणी पाणी करायला बोलावलं आणि त्यांनी तात्काळ यंत्रणा राबवली आणि स्वच्छता चालू झालेली दिसत आहे आपल्याला.
पण आता ही जी स्वच्छता झाली त्यांनी आपण समाधानी आहात का? अधिकारी तरी समाधानी दिसले त्यांच्या स्वच्छतेवर?
नाही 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 नाही, वरवरची डागडुजी या हे आता सगळं तुम्ही आतमध्ये बघा काय अवस्था आहे आता.
काय नेमका प्रश्न आहे?
एवढंस पाणी नाही, काय नाही इथं. प्रॉपर पाणी पाहिजे. ही स्वच्छता केलेली म्हणतात, ती स्वच्छता नाही. आता आतमध्ये आल्यात कर्मचारी, आल्यात स्वच्छता करायला.
या ठिकाणी कर्मचारी येऊन स्वच्छता करून गेलेले आहेत. पुन्हा नागरिकांनी आवाज उठवल्यानंतर पुन्हा कर्मचाऱ्यांना या ठिकाणी पाठवून देण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकता, ही आहे स्वच्छता.
का?
माळेगाव बुद्रुक नगरपंचायतीच्या कारभारात याला म्हणतात स्वच्छता. ही आहे स्वच्छता माळेगाव नगरपंचायत. आणि उल्लेखनीय बाब ही की अधिकाऱ्यांनी ह्या स्वच्छतेला मान्यता दिली आहे. स्वच्छता म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. ही आहे स्वच्छता माळेगाव बुद्रुक नगरपंचायतीच्या.
ते अधिकारी कर्मचारी स्वतःच्या पाठीमागे असलेले टॉयलेट बाथरूम साफ ठेवू शकत नाहीत, ते इतर ठिकाणची स्वच्छता काय ठेवणार असा प्रश्न पुन्हा एकदा या ठिकाणी उपस्थित होऊ लागलाय. या ठिकाणी नागरिकांनी एल्गार केल्यानंतर नगरपंचायतीचे अधिकारी खडबडून जागे झाले आहेत आणि स्वच्छतेचं काम या ठिकाणी सुरू झालंय. 2 तासाचा अल्टिमेटम देण्यात आलं होतं नगरपंचायतीला, मात्र अधिकाऱ्यांनी त्याकडे कानाडोळा करीत वेळ मारून नेण्याचा प्रयत्न केला होता. पालखीचं निमित्त सांगितलं होतं, मात्र पालखीच्या पूर्वी होणारी कामं त्यांनी पूर्ण केलेली नव्हती. नागरिकांनी अधिकाऱ्यांना प्रत्यक्ष घटनास्थळी येण्याची विनंती केली, मात्र या ठिकाणी आलेल्या अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी व सुपरवायझरनी या ठिकाणाहून पळ पळ काढल्याचं चित्र आपल्याला पाहावयास मिळत आहे. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक या ठिकाणची ही दृश्य आहेत. अखेर प्रदीर्घ लढ्यानंतर या ठिकाणी स्वच्छतेचं काम हाती घेण्यात आलंय. चला तर पुन्हा भेटूयात लवकरच DBZ live झटकावरती. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.